जॉर्डनवरील हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून अमेरिकेनं सिरिया आणि इराकमध्ये 85 ठिकाणी एअर स्ट्राईक केला. अमेरिकेच्या लष्करानं याबाबत माहिती दिली. अमेरिकेनं जॉर्डनमधील हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून सिरिया आणि इराकमधील 85 ठिकाणांवर हल्ले केले आहेत. अमेरिकेच्या एअर स्ट्राईकमध्ये 18 दहशतवाद्यांचा मृत्यू झाला आहे. अमेरिकेच्या सैन्यानं याबाबत माहिती दिली. शुक्रवारी इराक आणि सिरियामध्ये इराण रिव्होल्युशनरी गार्ड आणि त्यांच्या समर्थक मिलिशियाशी संबंधित 85 ठिकाणांवर हल्ले केले. अमेरिकी सैन्यानं कुर्दिश सैन्याला निशाणा बनवलं. जॉर्डनमध्ये नुकताच एक भीषण हल्ला झाला होता. त्यामध्ये 3 अमेरिकेचे सैनिक मारले गेले होते आणि 40हून अधिक जण जखमी झाले होते. अमेरिकेच्या सैन्याने दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री इराक आणि सिरियातील इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड आणि समर्थक मिलिशियाच्या 85 ठिकाणांवर हल्ले करत प्रत्युत्तर दिलं. अमेरिकेनं इराणमध्ये कोणत्याही ठिकाणावर हल्ले केलेले नाहीत. अमेरिकेच्या सैन्याचं म्हणणं आहे की त्यांनी command control centre, rocket, missile, drone साठा आणि दारुगोळा असलेल्या ठिकाणांवर एअर स्ट्राईक केले आहेत. सिरियातील 4 आणि इराकमधील 3 भागांमधील 85 ठिकाणांवर एअर स्ट्राईक करण्यात आला. रॉयटर्सच्या दाव्यानुसार एअर स्ट्राईकसाठी B-1चा वापर करण्यात आला. यामध्ये सिरियात इराण समर्थक 18 दहशतवाद्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. इराक आणि सिरियातील एअर स्ट्राईकची माहिती देत राष्ट्रपती जो बायडन यांनी रविवारी जॉर्डनमध्ये IRGCकडून 3 अमेरिकेच्या सैन्याची हत्या करण्यात आली होती असं म्हटलं. डोवर एअरफोर्स बेसमधील अमेरिकेच्या बहादूर सैनिकांना श्रद्धांजली बायडन यांनी वाहिली. त्या सैनिकांच्या कुटुंबियांसोबत बायडन यांनी चर्चा केली. सिरियाच्या सरकारी माध्यमांच्या वृत्तानुसार वाळवंटी भागात सिरिया आणि इराकच्या सीमेवरील ठिकाणांवर अमेरिकेनं एअर स्ट्राईक केला. त्यात अनेक जण जखमी झाले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.